श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा स्थापना पूजेची विधी काय आहे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता लवकरच गणेशोत्सव सुरू होणार आहे, तर गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी पूजेची विधी काय आहे, चला तर मग या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहूया. गणपतीची स्थापना करण्याची सोपी आणि योग्य पद्धत खालीलप्रमाणे आता आपण पाहणार आहोत. 1. तयारी. पूजेची जागा. गणपतीची मूर्ती ठेवण्यासाठी एक स्वच्छ आणि सपाट जागा निवडा. ती जागा पाण्याने आणि हळदी कुंकू, अक्षदा, अखंड तांदूळ घालून तयार करा. साहित्य. गणपतीची मूर्ती, आसन, पाटा किंवा चौरंग, कळश, पंचामृत, हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, फुले, हार, जानवे, वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, नारळ, धूप, दिवा, नैवेद्य, लाडू किंवा मोदक, आरतीचे साहित्य. कापूर, निरंजन, वाती, आरतीची ताट इत्यादी साहित्य जमा करा. मुहूर्त. गणेश चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात कोणत्याही शुभ मुहूर्तावर गणपतीची स्थापना करता येते. 2. स्थापना विधी. कळश स्थापना. कळशात पाणी, सुपारी, अक्षता आणि हळद कुंकू टाका. त्यावर आंब्याचे किंवा विड्याचे पान ठेवा आणि नारळ ठेवा. कळशाला रक्षासूत्र मौली बांधा. मूर्ती स्थापना. मूर्तीला पंचामृताने स्नान घाला. मूर्तीला स्वच्छ करून गंध, हळद कुंकू, अक्षता लावा. जानवे, वस्त्र आणि हार अर्पण करा. संकल्प. गणपती बाप्पांसमोर दिवा लावा आणि हात जोडून श्री गणेशाय नमः असा जप करून संकल्प करा. प्राणप्रतिष्ठा. 2 दुर्वांकुरांनी मूर्तीला स्पर्श करून अस्यं प्राणा अस्य प्राणाः प्रतिष्ठन्तु असा मंत्र म्हणा आणि मूर्तीला प्राणप्रतिष्ठा करा. अभिषेक. मूर्तीला फुलांनी किंवा दुर्वांनी पाणी शिंपडून अभिषेक करा. नैवेद्य. नैवेद्यासाठी मंडळ वर्तुळ तयार करून त्यावर लाडू किंवा मोदक ठेवा. आरती. गणपतीची आरती करा. 3. पूजेचे साहित्य. गणपतीची मूर्ती मातीची किंवा धातूची, आसन, पाट किंवा चौरंग, कळश, पंचामृत, हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, फुले, हार, जानवे, वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, नारळ, धूप, दीप, नैवेद्य, लाडू, मोदक, आरतीचे साहित्य, कापूर, निरंजन, वाती, आरतीचं ताट. मंत्र. ओम श्री गणेशाय नमः, ओम गं गणपतये नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, अस्यं प्राणा प्रतिष्ठन्तु 5. महत्त्वाच्या पूजेच्या वेळी शांत आणि एकाग्र चित्ताने बसा. मंत्रोच्चार स्पष्टपणे आणि श्रद्धेने करा. नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र ठेवू नये. पूजेनंतर सर्वांनी मिळून आरती करावी. गणेश स्थापना करण्याचे नियम काय आहेत? गणेश मूर्तीच्या स्थापनेदरम्यान सर्वात शुभ दिशा पूर्व, पश्चिम किंवा वायव्य आहे. शंख, घंटा आणि उत्सवाच्या वातावरणात गणपती बाप्पांचे स्वागत करा. विसर्जन करण्यापूर्वी 1.5, 3, 5, 7, 10 किंवा 11 दिवस मूर्तीची पूजा करावी. 1. घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानाच्या पायावर दूध पाणी घाला. त्यानंतर त्यांचं औक्षण करा. 2. गणेश स्थापनास्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा. त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख वस्त्राने झाकून असावे. 3. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचं मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. 4. गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. 5. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्यांच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. 6. बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर दानी ठेवावी. 7. गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावं. 8. विघ्नहर्त्यासमोर विड्याची 2 पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे 5 विडे ठेवा. 9. बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडळ नक्की करा. 10. गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. 11. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत. एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. 12. जानवे सोडून मोकळं आणि ओळे करून पूजेसाठी तयार ठेवावे. 13. बाप्पासाठी कापसाचे 21 मण्यांचे वस्त्र नक्की करा. 24. पूजा करताना यजमानांनी उपरण सोहळं घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. 15. बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी इत्यादी भांडे लख्ख करून छान मांडणी करा. 16. गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. उजव्या बाजूला फुलपात्र, पली आणि उजव्या बाजूला ताम्हण ठेवा. 17. देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. 18. बाप्पासाठी 21 दुर्वांच्या 21 जुड्या नक्की ठेवा. त्यासोबतच बिल्वपत्रे, तुळस, शमी आणि शक्य असल्यास 21 प्रकारच्या पत्री देवाला ठेवा. सोबत जास्वंदाचं फूल नक्की अर्पण करा.
19. हळद, कुंकू, गुळाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा. 20. पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्या. 21. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरती करा. श्री गणेशाची मूर्ती कशी असावी? मूर्तीची स्थापना करताना या 10 गोष्टींची नेहमी काळजी घ्या. यंदा लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी काही खास गोष्टींची काळजी घ्या. श्री गणेशाची मूर्ती कशी असावी आणि त्याबाबतचे शास्त्रानुसार काही नियम जाणून घ्या. अवघे काही दिवस उरले आहेत. सर्वत्र लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता पाहायला मिळत आहे. हिंदू धर्मात श्री गणेशाला आराध्य दैवत मानलं जातं. गणेश उत्सवात लाडक्या बाप्पाला घरी आणलं जातं. सर्व विघ्नांचा नाश करणारा अशा विघ्नहर्त्यांची मनोभावे पूजा केली जाते. यंदा 27 ऑगस्ट गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात होणार आहे. यंदा लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी काही खास गोष्टींची काळजी घ्या. श्री गणेशाची मूर्ती कशी असावी आणि त्याबाबतचे शास्त्रानुसार काही नियम जाणून घ्या. श्री गणेशाची स्थापना करताना खालील गोष्टींची नक्की काळजी घ्या. 1. गणेश चतुर्थीला गणपतीची मूर्ती घरी आणून तिची स्थापना केली जाते. मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती पूजेसाठी शुभ मानली जाते. याशिवाय सोने, चांदी, तांबे इत्यादींपासून बनवलेल्या मूर्तीचीही तुम्ही स्थापना करू शकता. पूजेमध्ये केवळ प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ठेवणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे अशी मूर्ती घरात न आणण्याचा प्रयत्न करा. 2. गणपतीची मूर्ती खरेदी करताना विशेष काळजी घ्यावी. डाव्या बाजूला असलेल्या सोंडेचे गणपतीला वाममुखी गणपती म्हणतात. वाममुखी गणपतीची मूर्ती घरी आणणे शुभ असते. डाव्या सोंडेचे गणपतीची पूजा करणे सोपे असतं असं म्हटलं जातं. मात्र उजव्या सोंडेच्या गणपतीच्या पूजेसाठी विशेष नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. असं मानलं जातं की डाव्या बाजूला सोंड वाहणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो. 3. सध्या लोक सर्व प्रकारच्या श्री गणेशाच्या मूर्ती घरी आणू लागल्या आहेत. आपल्या बाप्पाची मूर्ती वेगळी असावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण गणपतीची पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती असणे शुभ मानली जाते. त्यामुळे पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती ठेवण्याचा प्रयत्न करा. 4. डाव्या बाजूला सोंड ठेवून मूर्तीची पूजा केल्यास धन, करिअर, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख इत्यादींशी संबंधित साधकांच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. उजव्या बाजूला सोंड असलेल्या गणपतीला सिद्धिविनायक म्हणतात, ज्याची पूजा केल्याने भक्ताला त्याच्या शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. 5.
ऑफिससाठी गणपती आणताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. ऑफिस किंवा दुकानासाठी उभे असलेले बाप्पा जास्त शुभ मानले जातात. असे म्हणतात की अशा मूर्तींची पूजा केल्याने तुमच्या यशाची आणि प्रगतीची दारे उघडतात. 6. संतान प्राप्तीसाठी घरात गणपतीच्या बाळ स्वरूपाची प्रतिष्ठापना करावी. बाल गणेश तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. 7. गणेश चतुर्थी रोजी गणपती बाप्पाला तुमच्या घरी आणण्यापूर्वी मूर्ती तुटलेली नाही याची खात्री करा. गणपतीच्या मूर्तीमध्ये उंदीर, एका हातात मोदक प्रसाद आणि दुसऱ्या हातात वरमुद्रा असावी असे मानले जाते. 8. सिंहासनावर बसलेल्या गणपतीची मूर्ती घरामध्ये पूजा करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीची मूर्ती खरेदी करा. 9. वास्तूनुसार घरामध्ये गणेशाच्या मूर्तीची संख्या कधीही 3, 5, 7 किंवा 9 अशी असू नये. त्याऐवजी तुम्ही 2, 4 किंवा 6 यांसारख्या समसंख्येत गणपतीच्या मूर्ती घरात ठेवू शकता. 10. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करणारी मानली जाते. वास्तूनुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर गणपतीची मूर्ती समोर आणि उजवीकडे ठेवल्याने घराशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि सुख समृद्धी नांदते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की गणेशाची स्थापना करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, साहित्य कोणते, वेल, मुहूर्त ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की गणेश चतुर्थी ही 27 तारखेला आहे. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बाप्पा तुम्हाला सदैव सुखी ठेवो आणि तुमच्या कुटुंबाची सदैव रक्षा करो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा धन्यवाद.